नमस्कार, sukhamantra चॅनलमध्ये तुमचं स्वागत. आज मी तुम्हाला फणसाच्या कुयरीची भाजी कशी करायची ती दाखवणार आहे. ती रेसिपी मी सोप्या पद्धतीने कशी करायची हे त्यात दाखवणार आहे. याआधीही माझ्या चॅनलवरती मी खूप साऱ्या रेसिपी टाकल्या आहेत भाजीच्या वगैरे, तर त्या तुम्ही जर बघितल्या नसतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला त्या बघायला मिळतील. आणि आता मी तुम्हाला जी कुयरीची भाजी दाखवते आहे त्याच्याकडे आपण वळूया. ही आपण आता फणसाची कुयरी काढून आणलेली आहे आणि आता तिला आपण चिरणार आहोत. थोडंसं वेळीला पहिल्यांदा तेल लावूनसुद्धा घेतलं तरी चालणार आहे. अशा प्रकारे चिरायचे, त्याला खूप सारा चीक असतो. हा तुम्ही बघता इथे की चीक किती बाहेर येतोय आणि तो खूपच चिकट असतो, त्यामुळे खाली शक्यतो रद्दीचा पेपर घ्यायचाच आहे. रद्दीच्या पेपरानी किंवा फडक्याची चिंधी घेऊन जरी पुसून टाकलात तरी चालेल. हाताला थोडं खोबरेल तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले हात चिकट होणार नाही. आणि फणसाच्या मधोमध फोडी करायचे आहेत दोन. पुन्हाही त्याच्यातून चीक आला तरी पुसून घेऊ शकता. आणि मग अशा बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपल्याला पाव काढता येईल. आता इथे बघा, ही पाव दिसते आपल्याला, ही पांढरा जो भाग आहे तो सगळा पाव आहे. ती घ्यायची नाही आहे भाजीत आपल्याला, कारण आपल्याला पोटाचा त्रास होऊ शकतो त्याच्यामुळे, तर ती आपल्याला काढून टाकायची आहे. ती भाजीमध्ये बिलकुलच घ्यायची नाही आहे. ही मी आता इथे सगळी पाव काढून घेणार आहे पूर्ण सगळ्या फोडींच्या आधी. हा मागचा जो भाग आहे काट्याचा तो सुद्धा आपल्याला काढायचा आहे. तुम्ही बाजूला बघताय, पाव बाजूला काढून टाकले आपण, आणि काट्यांचा जो भाग आहे तो पूर्ण काढायचा आहे, फक्त मधला भाग घ्यायचा आहे आपल्याला. ही आता इथे भाजी आपण चिरून घेतोय आणि पाणी घेतलेलं आहे पातेलीमध्ये, त्याच्यामध्ये आपण टाकणार आहे, कारण काय ती काळी पडू शकते, थोडी राब असतो त्या भाजीलाही, त्यामुळे ती काळी पडू नये जास्ती म्हणून आपण तिला पाण्यात टाकायची आहे. अशा सगळ्या फोडी आपण चिरून घ्यायच्या आहेत पटापट.
आता आपण साहित्य आणि कृती बघूया. इथे आपल्याला 1 चमचा हळद घ्यायची आहे, 1 चमचा हिंग, तिखट 4 चमचे घेतलेलं आहे, मोहरी आहे आणि थोडंसं जिरं घ्यायचं आहे. फणसाची भाजी 4 वाट्या, मटार आणि चवळी 1-1 वाटी घेतली आहे आणि खोबरं घेतलं आहे 1 वाटी, थोडासा गूळ आहे चवीप्रमाणे आणि चवीप्रमाणे मीठ, थोडी कोथिंबीर आहे ती भाजी झाल्यानंतर घालायची. 4 डवले आपल्याला तेल घालायचं आहे. फणसाच्या भाजीला थोडं तेल जास्ती लागतं कारण चमचमीत भाजी होण्यासाठी थोडं तेल जास्ती घालावं लागणार आहे आपल्याला इथे. तेल तापल्यावर मोहरी घालायची आहे. थोडंसं चिमटीभर मी अगदी जिरं घातलं आहे थोडासा फ्लेवर येण्यासाठी. मोहरी तुडतुडायला लागली की आपल्याला हळद आणि हिंग घालायचं आहे. इकडे आता जे आपण व्यंजन म्हणून चवळ्या घेतल्या आहेत, या ओल्या शेंगा आहेत चवळीच्या सोलून घेतलेल्या आहेत आणि मटारच्या शेंगा आहेत त्या पण ओल्या सोलून घेतलेल्या आहेत. तर त्या दोन्ही गोष्टी तुम्ही घालू शकता. कडव्याचे दाणे जर असतील ओल्या कडव्याच्या शेंगांचे तर अतिउत्तम, त्यामुळे भाजी अतिशय स्वादिष्ट होते. इथे 2 ते 3 मिनटं सगळं घालून झाल्यानंतर झाकण ठेवूया वरती, की जेणेकरून चांगली वाफ येईल. आता आपण झाकण काढलं आहे आणि भाजी ढवळून घेऊया. बघा किती सुंदर भाजीला वाफ आली आहे. आणि आता पुढचा मसाला आहे तो आपल्याला याच्यात घालायचा आहे. तत्पूर्वी एकदा चांगली खालपासून व्यवस्थितपणे ढवळून घ्यायची आहे भाजी. आता 2 चमचे तिखट ह्याच्यात घालायचं आहे, कारण याच्यामध्ये अजून खाली फोडणी आहे. तर 2 चमचे तिखट ह्याच्यासाठी आधी घालायचं आहे आणि उरलेलं शिल्लक ठेवायचं आहे की भाजीला सुंदर असा लाल कलर यायला पाहिजे आपल्याला, तरी यायला पाहिजे थोडी, म्हणून आपण त्याच्यामध्ये आधी 2 चमचे तिखट घालायचं आहे. आता जी फणसाची भाजी चिरून घेतली आहे ती आपण घालून टाकूया याच्यामध्ये आणि पूर्ण सगळं समीकरण आहे सगळं ढवळून घेऊया. पूर्ण भाजी आपली आतमध्ये घालून झाली की व्यवस्थितपणे सगळी भाजी पूर्ण ढवळा, सगळं एकजीव होऊन दे मिश्रण. आता मी 1 वाटी नारळ घेतला होता, ओला नारळ, तो आता या भाजीमध्ये घालायचा आहे आणि पुन्हा एकदा आपण ढवळून घेऊया सगळी, नारळ सगळीकडे लागला पाहिजे जेणेकरून.
आता सगळी भाजी घालून झाल्यानंतर उरलेलं 2 चमचे तिखट मी जे शिल्लक ठेवलं होतं ते घातलं आहे आतमध्ये आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. तुम्हाला जर भाजी कमी तिखट हवी असेल तर तुम्ही जरा थोडं कमी तिखट घालू शकता त्याच्यामध्ये. आमच्या कोकणात जरा तिखट जास्ती खातात म्हणून जास्ती घातलेलं आहे. आणि आता गूळ घालायचा आहे चवीप्रमाणे. गूळ चवीप्रमाणे अशासाठी की तुम्हाला तोही जर कमी हवा असेल तर थोडा तुम्ही कमी घातलात तरी पण चालेल. तिखट आपण जास्ती ह्याच्यामध्ये दिसतंय घातलेलं, तर त्यासोबत आपण तेवढाच गूळ का घालतोय, तर दोघींचं समीकरण दोन्हीचं एकत्र झालं तर थोडीशी भाजी तुम्हाला तिखट पण लागेल, पण थोडीशी गुळचटपणाही त्याला लागेल. दोन्हीचं समीकरण जुळून भाजी सुंदर होईल, त्याचा स्वाद अतिशय वाढतो. त्यामुळे भाजीच्या वरती येईल इतकं पाणी घालायचं आहे त्याच्यामध्ये आणि ढवळायची भाजी. आणि आता झाकण लावून 7 शिट्ट्या काढायच्या आहेत कमीत कमी, म्हणजे भाजी व्यवस्थित शिजेल. आता झाकण काढलं आहे कुकरचं आणि तुम्ही बघा की किती सुंदर वाफ आली आहे आणि भाजी पूर्ण शिजलेली आहे. आता इथे ठेचून घ्यायची आहे थोडी भाजी, जेणेकरून ती एकजीव होईल चांगली. खूप ठेचायची नाही आहे, थोडीशी ठेचून घ्यायची आहे, सगळा गूळ वगैरे व्यवस्थित लागावा म्हणून. आणि आता आपण या कलईच्या पातेल्यामध्ये मी तिला छानपैकी काढणार आहे. कोथिंबीर आपण ठेवली होती ती आत्ता आपण घालतोय, कारण जर कोथिंबीर भाजीत घातली करताना तर ती संपूर्ण शिजून जाते आणि तिचा स्वाद राहत नाही काही, म्हणून आपण आत्ता घालतोय पाठीमागून. एवढ्या वाफेवरती आतमध्ये थोडीशी शिजून जाईल आणि तिचा स्वाद तसाच टिकेल. आपली भाजी छान तयार झाली आहे. ही अशा प्रकारे आपण आता काढून घेतोय.
भाजी अतिशय सुंदर झालेली आहे. खाऊन बघितले, चवीपुरती आणली होती ती खाऊन बघितली, सुंदर झाली भाजी एकदम. आणि अशा प्रकारची सुंदर भाजी तुम्ही पण बनवू शकता. कोकणातल्या ज्या कोयऱ्या आहेत त्या शहरात जातातच, तर त्या घेऊन तुम्ही तिथे भाजी करू शकता. चिकाचं प्रमाण खूप असल्यामुळे फणसाची भाजी करायला पटकन कोणी धजावत नाही, पण तसं काय करू नका. माझ्या व्हिडिओमध्ये सगळं दाखवलं आहे मी काय करायचं ते, आणि अत्यंत सोप्या पद्धतीने भाजी फणसाची कशी सुंदर होईल कोयरीची ती तुम्हाला दाखवले. ती तुम्ही करण्याचा प्रयत्न करा, कारण अशा चवीच्या भाज्या तुम्ही मुद्दामून करून बघितल्याशिवाय तुम्हाला येणार नाही करताना. कोकणातल्या स्पेशालिटी आहेत ज्या, त्या तुम्ही करून बघा, शहरात तुम्हाला त्या केल्याचा फील येईल चांगला आणि अतिशय सुंदर भाजी होईल त्याची. ती तुम्ही करा आणि खा. हाच माझ्या आजच्या व्हिडिओचा sukhamantra आहे.